माझी शाळा मला आजही आठवे रे पुन्हा शाळेमध्ये मजा बिग आधा पोटात झाड हरीच्या दादांनी खुशी बाकावरती साऱ्या कर्कटकाने कोरली नावे शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्यावर ओढती फुलपाखरांची हवी अच्छी मुलं गोंधड आणि एक आम्ही होती ज्याच्या तुरांनी मी मान ओढवायची तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तास पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि <laughs> सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरीत खन्नस चिडवा चिडवी मारा मार्या खिल्ली उडवा उडवी ते शेवटचे डोळ्यांनी घेतल्या गला भिलबिल त्या खरट्यातून हरभले कुठे पाखरांचे धवे मातीच्या गोळ्याला दिलास तू आकार संस्कार घडवून चाललो सोडून आईच्या मायेने विलाजी नि लढा मी विसरू कशी ती शाळा धन्य ती माझी शाळा धन्य मराठी शाळा अजूनही मिस करतो ते सारे ते क्षण तो जिव्हाळा मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी